आणि मला असं वाटतं की पूर्णपणे स्थिर सरकारचे पाच वर्ष हे आपल्याला पाहायला मिळतील जनतेची अपेक्षा देखील आमच्याकडनं हीच आहे कारण जे मॅन्डेट जनतेने आम्हाला दिलाय असं मॅन्डेट मिळाल्यानंतर जनतेची अपेक्षा आहे की एक स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळालं पाहिजे कुठल्याही प्रकारचे दोन हजार एकोणीस तर साडे पर्यंत जे, जे वेगवेगळे बदल दिसले अशा प्रकारचे कुठलेही धक्के आता यापुढे लागू नयेत ही जी अपेक्षा आहे की आम्ही पूर्ण करू दीपक आहे दीपक आहे सर वाटा आहे एकवीसशे रुपये केली होती तो निर्देश साधारणतः कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा सुद्धा चालू होती आता एकवीस रुपये होणार अशी चर्चा आहे त्या संदर्भात असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या वेळी त्याचा विचार करू आणि शेवटी आपले आर्थिक सोर्सेस जे आहेत सोर्सेस योग्य प्रकारे झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्कृटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर अपरंट या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होऊन पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय